हाय, हॅलो, नमस्कार. मी वृषाली Vlogwali चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं परत एकदा स्वागत करते. तर मी आज आलेले आहे एक नवीन व्लॉग घेऊन आणि प्लीज सो सॉरी, माझे केस असे दिसत आहेत. तर आज आहे ट्यूजडे आणि मी आज ऑफिसला जाणं अपेक्षित होतं, पण काल आम्ही आमचं डेकोरेशन करता करता खूप लेट झोपलो. सकाळी अजिबात उठायची इच्छा नव्हती आणि मग म्हटलं ठीक आहे, परत 4 तास ट्रॅव्हल करून जा या काम करा, त्याच्यापेक्षा आपण आज आराम करू. आपल्याला उद्या पण सुट्टीच आहे आणि आपण एवढ्या सुट्ट्या तर नाही आहेत, पण ठीक आहे यार, चालतं. एवढं ऑफिस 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 करायची काही गरज नाही आहे, म्हणून मी आज सुट्टी घेतलेली आहे. आणि या महिन्यात माझी दुसरी सुट्टी आहे. असं पहिल्यांदा झालं की एका महिन्यात मी 2 सुट्ट्या घेतल्या. एक मी घेतली होती 5 ऑगस्टला आणि एक आज. पण ठीक आहे, आता नेक्स्ट सप्टेंबरमध्ये तर नाही आहे, डायरेक्ट आता दिवाळीला ज्या पण काही सुट्ट्या असतील त्या घेणार आहे. तर मी उठून आज हेअर वगैरे वॉश केलेत, कारण हे जे पांढरे हेअर दिसत आहेत का, ह्याच्यासाठी मी आज काहीतरी लावणार आहे, म्हणून मी फक्त आता नॉर्मल वॉश करून घेतलं आहेत. आता ते सुकले प्रॉपरली की मग मी लावेन. आणि मी लिप वगैरे पण अप्लाय केली आहे, मेल वगैरे पण टाकलेले आहे, तर ते काम पण झालेलं आहे. आता आपलं थोडंसं डेकोरेशन बाकी आहे, तर ते पण आपल्याला करायचं आहे. आणि त्याचबरोबर मी आता जाऊन माझी जी कुर्ती आहे तिला फिटिंग, स्टिचिंग व्हॉटेवर करून येते, आणि कारण की ती मला उद्या घालायचीच आहे आणि ते आज झालं तर फार बरं होईल की मी ते उद्या घालू शकेन, नाही तर माझ्याकडे कपडेच नाहीत उद्या घालायला, म्हणजे आहेत पण मग यार मला ती घालायची आहे. तर जाऊन आता थोडीशी मी त्या काकूंना अशी विनंती करेन, काकू जरा प्लीज द्या मला करून. तर ते एक गोष्ट आहे. आणि आम्ही ज्या साड्या घेतल्या आहेत गौरींसाठी, तर त्या साड्या तिथेच आहेत शॉपमध्ये, ते फॉल बिडिंग करून वगैरे देतात, फॉल बिडिंग आणि पॉलिशिंग करून देतात. तर त्या पण आणायला जायच्या आहेत, पण मला माहिती नाही की माझा भाऊ माझ्यासोबत येईल की नाही किंवा मी त्याच्यासोबत जाईल की नाही, ती एक गोष्ट आहे. आणि हार पण आणायचे आहेत आता, कारण की उद्या गणपती आम्ही सकाळ सकाळी खूप लवकर आणणार आहेत आणि मग उद्या परत हारसाठी फिरायला लागतं. मग ते भाव वगैरे ऐकत नाहीत अजिबात, कारण की त्यांचा एकदम बोलतात ना पैसे कमवायचा पिरियड असतो. तर ते पण आम्ही आज आणू थोडंफार काही असेल ते. तर सध्या आज मला ॲक्च्युली थ्रेडिंग करायची होती, पण आज ट्यूजडे आहे, तर मग मी थोडंसं विचार करते की गरजेचं असेल तरच करेन, नाही तर मग ठीक आहे, असं पण चालतं. तर हां, आता मी आधी जाते आणि बघते की ती त्या काकू आहेत का आणि मला त्या फिटिंग करून देतील का, आणि नंतर आल्यानंतर आपण ह्या केसांचं काहीतरी करूयात. ह्याच्यासाठी मी एक शॉर्ट व्हिडिओ पण बनवेलच, तर बघत राहा. गाईज, कुर्ती स्टिचिंगचा प्लॅन स्किप करते मी, कारण की ती मला परफेक्टली येते. ती थोडीशी लूज अशी इथे स्लीव्सच्या इकडे आणि असं इथे, पण म्हटलं ठीक आहे आता, कारण मी आता गेले तरी मला कोणतीच टेलर पटकन करून देणार नाही की आजच्या आज. आणि मला त्याच्या ना स्लीव्स छोटे करायचे आहेत, पण ते पण पॉसिबल नाही, कारण की ते पूर्ण काढावं लागतं वगैरे, त्याच्यामुळे जसं आहे तसंच आता उद्या घालेन मी.
उगाच जास्त काही करायची गरज नाही आहे. आणि ती कुर्ती खूप प्रिटी आहे, म्हणजे अशी ऑफ व्हाईट कलरमध्ये, जे मी लास्ट इयर ह्याला घेतलेली भाऊबीजेला, त्याच्यानंतर मी घातलीच नाही आहे. तर मी आत्ता पण घालेल ती, नंतर नवरात्रीमध्ये पण व्हाईट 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 कलर असेल तेव्हा मी ती घालेन, किंवा दसऱ्याला पण घालू शकते, कारण की व्हाईट कलरसाठी माझ्याकडे ऑलरेडी कुर्ती आहे. म्हणजे बघू काय होतं ते. सो ते आहेच, तर तो प्लॅन कॅन्सल झालेला आहे आपला. मी जाऊन माझं कब्बड आवरते की जरा थोडंसं नीटनेटकं ठेवते, अशी माझी मम्मी मला ओरडून गेलेली आहे, त्याच्यामुळे आता कब्बड नीटनेटकं करूयात. गाईज, तर आता वाजलेले आहेत 7 आणि आता मी चालले आहे जिमला. आता मी तुम्हाला सांगते की मी पूर्ण जो दुपारचा पिरियड होता त्याच्यामध्ये मी काय काय केलं. फर्स्ट थिंग तर मी लास्ट शॉर्ट शूट केला, माझं कब्बड कम्प्लिटली आवरून घेतलं. कब्बड आवरून झाल्यानंतर परत आमचं थोडंसं डेकोरेशनचं होतं ते सगळं केलं, म्हणजे बाजूला ज्या माळा लावायच्या होत्या त्या, किंवा फुलं काय काय ठिकाणी पडत होती तर ते थोडंफार काम केलं आहे. आता फक्त टेबलवरचा कपडा आणि साईडचा कपडा आहे तो तेवढं लावायचं बाकी, आणि लाईटिंग्स वगैरे आहेत ज्या बाप्पा आल्यानंतरच करू. तर ते केलं. मग मी जेवले दुपारी 3-3:30 वाजता, गवारीची भाजी आणि भाकर खाल्ली. त्याच्यानंतर मी थोडासा टाईमपास करत होते. तर माझे ना इथे व्हाईट हेअर झाले होते खूप, तर मी त्याच्यासाठी मेहंदी लावली. मग परत मी हेअर वॉश केलं. दोनदा दिवसातून मी आता हेअर वॉश केला आहे आणि अजूनसुद्धा माझी केस ओलीच आहेत थोडीफार, पण आता काय जिमला जायचं तर मी बांधून चाललेले आहे. आणि आज आमच्या बिल्डिंगच्या गणपतीचं आगमन आहे, तर त्यांनी तिथे पुणेरी ढोल वगैरे ठेवलेला आहे, परत असे बलून्स वगैरे पण ठेवलेले आहेत. तर ते असेल 8:30-9 वाजता, तर तोपर्यंत मी जिमवरून पण येऊन जाईल. आणि प्लस मला आता कुर्ती तर मी सांगितलं की मी ती आहे तशीच घालणार आहे, त्याला अल्टर वगैरे नाही करणार आहे, पण मला त्याच्यावर लेगीज नाही आहे घालायला आणि अभी वो मेरे को लेने के लिए ढूंढना पडेगा, नाहीतर मला मार्केटला जावं लागेल. तर बघू, पण आता सध्या ते जिमला जाऊन येते, कारण की मला उद्या परत 2-3 ठिकाणी गणपतीसाठी पण जायचं आहे. तर मी त्याचं उद्यावर नाही ढकलू शकत की उद्या जाईन आणि आणेन, म्हणजे जाऊ पण शकते. पण एक तर माझ्या भावाला मी विचारलं की भाई चल माझ्यासोबत, आणि तो सरळ सरळ तोंडावर मला नाही बोललाय. गॉड, माझ्या भावाकडून शिकला पाहिजे की मला कसं तोंडावर नाही बोलायचं. मला कोणीच असं तोंडावर नाही नको असं बोलत नसेल, पण माझा भाऊ प्रत्येक वेळी बोलतो. आता काहीच नाही करू, एकतर आज नाही तर मग उद्या सकाळ सकाळी, सकाळ सकाळी नाही पण गणपती वगैरे आल्यानंतर, पण आणावी लागणारच आहे यार. ठीक आहे, बघूयात. आता सध्या मी जाते आहे जिमला, कारण की आपली जिम काल मिस झालेली आहे, तर आज आपण परत मिस नको करायला. सो चला गाईस, मी जिमवरून आले, चेंज वगैरे केलं आणि आज आमच्या गणपतीचं आगमन आहे बिल्डिंगच्या, पण ते काय अजून आलेलं नाही आणि मी जास्त वेळ थांबले पण नाही. आणि मला जी लेगीज आणायची होती ती पण जाऊन मी आणली, कारण की माझ्या भावाच्या भरोशावर राहून माझं कोणतं काम होईल असं मला वाटत नाही. पण मला त्याचा खूप राग आलेला आहे, मी त्याच्याशी बोलणारच नाही आता. सो जाऊ द्या. आता मी जेवण करते आणि जेवणात आपल्याकडे आज आहे खिचडी आणि इथे मी लोणचं पण घेतलेलं आहे. तर आता जरा पोटभर जेवण करून घेऊयात. थोडंसं काम बाकी आहे, तेव्हा मला माझ्या भावाशी बोलावं लागू शकतं, पण मी नाही बोलणार तरी पण काम असं पण होऊ शकतं. आता मी जेवून घेते. हाय गाईज, तर जेवण वगैरे करून झालेलं आहे आणि आता ऑलमोस्ट 12 वाजलेले आहेत आणि आता मी झोपून जाणार आहे. आता ज्यांचं काम बाकी होतं ते तसंच बाकी आहे, कारण की माझे भाऊ अजून घरी आलेलेच नाही आहेत आणि आता त्यांना आपण काही बोलू पण नाही शकत, आपण त्यांना काहीच नाही बोलू शकत. ते आपल्याला हवं तसं बोलू शकतात. आपण त्यांच्यासाठी जिम मिस करायचे, आपण सगळं करायचं, पण ते काहीच नाही करणार. त्याच्यामुळे ठीक आहे, आता आपला एक दिवस इथेच संपतो आहे. आता उद्या सकाळी आपल्याला लवकर उठायचं पण आहे, जायचं पण आहे. बघूयात. आजचा ब्लॉग इथेच एंड करते. जर तुम्हाला माझे ब्लॉग्स आवडत असतील तर नक्की लाईक, कमेंट, शेअर, चॅनलला सबस्क्राईब देखील करा बरं का. भेटूयात आपण उद्या परत एकदा नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.